अतिशय महत्त्वाची अशी अपडेट म्हणजे मुख्यमंत्री यांनी मराठा समाजाला आरक्षण देण्याची घोषणा केली. 10% आरक्षण भेटेल अशी शक्यता आहे, परंतु कुणबी आरक्षण मिळणार नाही अशी शक्यता आहे. म्हणजेच काय, तर आज सकाळी 10 वाजता मंत्रिमंडळाची कॅबिनेट बैठक होईल, ती झालीही आणि त्यामध्ये मराठा समाजाला 10% आरक्षण देण्यासंदर्भामधला जो प्रस्ताव आहे तो मंजूर करण्यात आला. त्यामध्ये शैक्षणिक आणि सामाजिक नोकरीमध्ये आरक्षण देण्यात आलं, राजकीय आरक्षण मात्र नाही. परंतु रात्री उशिरा मुख्यमंत्री बोलले त्यावेळेला त्यांनी सांगितलं की आम्ही फडणवीस आणि इतरांनी जी काही आरक्षण दिलं होतं तेच आरक्षण आम्ही मराठा समाजाला देतोय आणि त्या संदर्भातला कायदा उद्या होईल असं त्यांनी सुतोवाच केलं. अधिसूचनेसंदर्भामध्ये आणि ह्या कुणबीच्या संदर्भात जे काही सगळे सोयऱ्याची अधिसूचना आणि कायदा तयार करायचा आहे त्या संदर्भात मात्र मुख्यमंत्र्यांनी काहीही बोललेलं नाही. त्यामुळं आजच्या अधिवेशनामध्ये मराठा आरक्षण भेटेल, परंतु कुणबी संदर्भातला सगळे सोयऱ्याचा अध्यादेश पारित होणार नाही अशीच दाट शक्यता आहे. या बाबतीमध्ये प्रश्न विचारल्याच्या नंतर मुख्यमंत्री काय म्हणाले, जे रात्री बोललेत ते तुम्ही ऐका.
देण्याचं जस्टिस शिंदे कमिटी ते काम करते आहे आणि जे नोटिफिकेशन आपण काढलं होतं त्यावर खूप मोठ्या प्रमाणावर सूचना हरकती आलेल्या आहेत. त्याची स्क्रुटिनी होईल त्यानंतर त्याच्यावर. पण उद्या सगळ्यात महत्त्वाचं जे मराठा आरक्षण रद्द झालेलं आहे, जे देवेंद्रजी जेव्हा मुख्यमंत्री असताना जे आरक्षण दिलं, सुप्रीम कोर्टात हायकोर्टाने ते कायम केलं, सुप्रीम कोर्टात ते रद्द झालं, ते आरक्षण मराठा समाजाच्या हक्काचं आरक्षण देण्याचा निर्णय उद्या आम्ही घेणार आहोत.